नमस्कार, आम्ही जिल्हा परिषद कनिष्ठ महाविद्यालय भद्रावती येथील विद्यार्थी आहोत. आमच्या प्रकल्पाचे नाव आहे स्वदेशी ते स्वावलंबन. स्वदेशी ते स्वावलंबन हा प्रकल्प म्हणजे स्वदेशी वस्तूंच्या वापराला प्रोत्साहन देऊन देशाला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्याचा एक दृष्टिकोन आहे. या प्रकल्पात स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन देणे, रोजगाराच्या संधी वाढवणे आणि परदेशी वस्तूंवरील अवलंबित्व कमी करणे यावर भर दिला जातो, ज्यामुळे देशाच्या विकासाला चालना मिळते. या संदर्भात आत्मनिर्भर भारत यासारख्या योजना आणि लोकल फॉर व्होकल यासारख्या उपक्रमांतून हा उद्देश साध्य करण्याचा प्रयत्न केला जात आहे. प्रकल्पाचे मुख्य मुद्दे आहेत: स्थानिक उत्पादनांना प्रोत्साहन. स्वदेशी म्हणजे देशात तयार झालेल्या वस्तूंचा वापर करणे. या प्रकल्पामुळे स्थानिक कारागीर आणि उद्योगांना प्रोत्साहन मिळते. आर्थिक स्वावलंबन. देशातील आर्थिक सक्षमीकरण हे स्वदेशी चळवळीचे एक महत्त्वाचे उद्दिष्ट आहे. यामुळे परदेशी वस्तूंवरील अवलंबित्व कमी होते. तसेच रोजगार निर्मिती. स्थानिक उत्पादनांना चालना मिळाल्याने रोजगाराच्या नवीन संधी निर्माण होतात. राष्ट्रीय एकात्मता. स्वदेशी चळवळ लोकांना एकत्र आणण्याचे आणि राष्ट्रीय चेतना जागृत करण्याचे काम करते. विविध क्षेत्रांचा समावेश. या प्रकल्पाचा उद्देश केवळ वस्तूंपुरता मर्यादित नसून तो कृषी आणि इतर उद्योग क्षेत्रांना सक्षम करण्यापर्यंत विस्तारलेला आहे. सद्यस्थितीतील उपक्रम. सध्याच्या परिस्थितीत आत्मनिर्भर भारत आणि लोकल फॉर व्होकल यांसारख्या योजनांच्या माध्यमातून हा दृष्टिकोन पुढे नेला जात आहे. अनेक कंपन्याही याला पाठिंबा देत आहेत. ऐतिहासिक संदर्भ. ही संकल्पना स्वातंत्र्यपूर्व काळातील स्वदेशी चळवळीतून प्रेरित आहे, ज्याचा उद्देश ब्रिटिश वस्तूंवर बहिष्कार टाकून भारतीय उद्योगांना चालना देणे हा होता. प्रकल्पाचा उद्देश: स्वदेशी वस्तूंना प्रोत्साहन. आपल्या देशात बनवलेल्या वस्तू वापरणे, ज्यामुळे स्थानिक उद्योगांना आणि रोजगाराला मदत होते. आर्थिक स्वावलंबन. भारताला आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर बनवणे, जेणेकरून ते कोणत्याही परकीय शक्तीवर जास्त अवलंबून राहणार नाही. देशभक्तीची भावना. लोकांमध्ये देशाभिमान आणि राष्ट्रीय एकात्मता वाढवणे. स्वदेशी आणि स्वावलंबनाचे महत्त्व. स्थानिक कारागिरांना चालना. स्वदेशी उत्पादनांचा वापर केल्याने स्थानिक कारागिरांना आणि उद्योजकांना मदत मिळते. आत्मनिर्भर अर्थव्यवस्था. देशाला आर्थिकदृष्ट्या मजबूत बनवण्यासाठी देशांतर्गत उत्पादनांवर भर देणे आवश्यक आहे. रोजगार निर्मिती. जेव्हा देशातच वस्तूंचे उत्पादन होते, तेव्हा रोजगाराच्या संधी वाढतात. आधुनिक काळातील प्रासंगिकता. आजच्या काळातही स्वदेशी आणि सा स्वावलंबन या संकल्पनांचा वापर मेक इन इंडियासारख्या सरकारी धोरणांमध्ये आणि पतंजलीसारख्या कंपन्यांच्या माध्यमातून केला जात आहे.
समस्या: परदेशी मालकी हक्काबरोबरच परदेशी संस्कृती पण येते आणि कोणत्याही वाईट संस्कृतीचा लवकर फैलाव होतो, हे आपण पाहत आहोत. शिक्षणामधून राष्ट्रीय मानस निर्माण होते आणि आज या क्षेत्रात अनेक परदेशी संस्थांनी हातपाय पसरले आहेत. संबंध शिक्षण क्षेत्र भारतीयांच्या हातातच असले पाहिजे. आपल्या अर्थव्यवस्थेवर हळूहळू विदेशी पकड घट्ट होऊ लागली आहे. देशाच्या निर्यातीपैकी दोन तृतीयांश हिस्सा परदेशी कंपनींच्या हातात आहेत. आपण असे समजतो की सॉफ्टवेअर क्षेत्रात भारत अग्रेसर आहे. त्या क्षेत्रातील तीस टक्के निर्यात विदेशी कंपन्या करीत आहेत आणि विशेष फायदा मिळवून देणारे क्षेत्र त्यांच्याच हातात आहे. वर्तमानपत्रात आपण वाचतो की परदेशी गुणवंत गुंतवणूक गुंतवणूकदारांनी विक्री केल्यामुळे शेअर बाजार कोसळला. याचा अर्थ असा की भारतीय उद्योग क्षेत्रावर आता परदेशीयांची जबरदस्त पकड आहे. शेअर बाजारात भारतीय कंपनी कंपन्या आपले स्थान घडवून बसले आहेत. एका अंदाजाप्रमाणे शेअर बाजारात परदेशीयांची भारतीय कंपन्यांचे पस्तीस टक्के मालकी काबीज आहे. ही फक्त एक झलक आहे. देशाच्या सर्व कार्यक्षेत्रांमध्ये परदेशीयांची पकड मजबूत होऊ लागली आहे. सरकारने परदेशी गुंतवणूक, परदेशी मालमत्ता, देशाच्या अर्थव्यवस्थात परदेशी मालकीची टक्केवारी, परदेशी अपसंस्कृतीचे दुष्परिणाम यावर श्वेतपत्रिका प्रसिद्ध केली तर त्यावर देशात चर्चा तरी होईल का? या महत्त्वाच्या मुद्द्यांचा विचार करून आपले लोकसभा सदस्य सरकारकडे अशा श्वेतपत्रिकेची मागणी करतील का? स्वदेशी ही नेहमीच कोलाचीत आहे. मजबूत होणारी अशी परदेशी पकड पाहता राष्ट्रीय हितांच्या दृष्टीने स्वदेशी भावनेचा विरुद्ध वृद्धी होणे अत्यंत आवश्यक आहे. देशाच्या खऱ्या प्रगतीसाठी विकास पद्धती आपल्या राष्ट्रीय तत्त्वज्ञानावर म्हणजेच स्वदेशी तत्त्वज्ञानावर आधारलेली हवी. विकासाचा आपला स्वतःचा मार्ग असावा. तो आपण निश्चित केला असावा आणि राष्ट्रीय मानसिकतेला अनुकूल असावा. परदेशांशी संबंध. परदेशांशी परस्पर सन्मानजनक आणि हितकारक संबंध असावेत अशी आपली इच्छा आहे आहे. माननीय दत्तोपंत ठेंगडे नेहमी सांगत असतात, आम्ही केवळ अमेरिकेच्या लुटमारी व शोषण करणाऱ्या कंपनी आणि त्यांना साथ देणारी सरकारी नीतींचे विरोध करतो. आम्ही अमेरिका राष्ट्र अथवा तेथील आम जनतेचा विरोध करत नाहीत. आम्हाला तर असे वाटते की खुद्द अमेरिकन जनता ही सुद्धा या कंपनीच्या लुटाची शिकार बनली आहे. परदेशी भांडवलाबाबत आपली भूमिका काय असावी? देशाच्या विकासामध्ये देशातील नागरिकांची व त्यांच्या भांडवलीची भूमिका प्रमुख असली पाहिजे. परदेशी भांडवलाला इथे स्थान असू नये आणि असलेच तरी शेवटचे व किमान गरजेपुरते असावे. कृण्वन्तो विश्वमर्यम व वसुधैव कुटुंबकम ही आमची मार्गदर्शक सूत्रे आहेत. या दृष्टीने योग्य वेळ आली की किंवा आवश्यकता भासल्यास स्वदेशी व्याप्ती मानवता, विशेष करून जगातील दुर्ब दुर्बल देशापर्यंत वाढविले जाईल. ते आपल्या विचारांचे मिळते जुळते आहे. आपण ते अवश्य करू.
स्वदेशी व्यवहार. कम्युनिझम आणि भांडवलशाही या दोघी दोहोंना दोहोंना स सामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्यात आलेले अपयश, देशातील वाढता परदेशी प्रभाव व तो कमी करण्याची आवश्यकता, तसेच आपल्या स्वदेशी चिंतन आणि सम समाजसंवर्धक तत्वांचा उपयोग <clears throat> या तिन्ही दृष्टीने देशातील सामाजिक नेतृत्वाला सामाजिक चिंतन, भावना आणि व्यवहार वाढवण्याच्या दृष्टीने गंभीरतेने कार्य करावे लागेल. हे न केल्यामुळे आपण परदेशी चक्रव्यूहमध्ये जास्त अडकत चाललो आहोत हे आपण आधी पाहिलेच आहे.
जरी सगळ्या राजकीय पक्षांचे नेतृत्व परदेशीच्या मोहजालात कमी जास्त प्रमाणात फसलेले असले तरी सामाजिक नेतृत्वाच्या स्तरावर ठोस कामगिरी करून राष्ट्रहित साध्य होऊ शकते. जर चांगले वातावरण असेल तर परदेशाचे समर्थक मानले गेलेलेही स्वदेशीच्या गोष्टी बोलू लागतात. आजच्या संदर्भात स्वदेशीच्या प्रचाराच्या दृष्टीने काय करता येईल अशी काही महत्त्वपूर्ण कामांची यादी खाली दिली आहे. ही कामे तीन स्तरावर होऊ शकतात: व्यक्तिगत, संस्थात्मक आणि राष्ट्रीय. व्यक्तिगत स्तरावर आपल्या व्यक्तिगत जीवनात स्वदेशी, घरातील वातावरण निर्मिती, स्वदेशी वस्तूंचा उपयोग करणे, स्वदेशीचा प्रचार आपल्या आसपास आणि चर्चा करावी, वृत्ती कार्यक्षेत्रात स्वदेशीचा प्रचार करावा, कार्यक्रम राबवावे. परदेश परदेशीकरणाला विरोध व्यक्ती म्हणून स्वतः आणि स्वदेशी भावना वाढवणाऱ्या संस्थांमार्फत स्वदेशीचा प्रचार करावा, परदेशीकरणाला विरोध करावा. संस्थांच्या स्वदेशी व्यवहार. सर्व सामाजिक व व्यावसायिक संस्थांनी आपल्या सभासदांना स्वदेशीबाबत प्रथम माहिती द्यावी. तसेच त्यांच्याकडून स्वदेशी व्यवहाराची अपेक्षा ठेवून नव्या पद्धतीने जुने व नवे प्रश्न कसे सोडवायचे याची माहिती घ्यावी. स्वदेशीचे संस्कार रुजविण्याचे शिक्षण क्षेत्र फार महत्त्वाची भूमिका पार पाडू शकते. त्या दृष्टीने शिक्षकांना प्रशिक्षण द्यावे लागेल. स्वदेशी हा अभ्यासक्रम एक अविभाज्य भाग व्हायला हवा. उच्च शिक्षणाच्या संस्थांमध्ये स्वदेशी या विषयावर वक्तृत्व स्पर्धा, निबंध लेखन स्पर्धा आणि चर्चा सतत व्हाव्यात. स्वदेशीवर खुली चर्चा, मनमोकळी चर्चा व्हावी आणि तिचे सगळे पैलू पारखून सर्वांच्या मताने निर्णय घेण्याची पद्धत विकसित व्हायला हवी. सर्व सामाजिक आणि व्यावसायिक संस्थांना राज्याची भाषा हिंदी आणि संस्कृतीचा संस्कृतचा जास्तीत जास्त उपयोग केला पाहिजे. या भाषा संगणकांमध्ये वापरताना येणाऱ्या अडचणींवर उपाय शोधून ते आपल्या सभासदांना उपलब्ध करून दिले पाहिजेत. तसेच त्यांना प्रशिक्षणही दिले पाहिजे. आपल्या कामासाठी आवश्यक वस्तू शक्यतो जवळपास खरेदी कराव्यात. अशा वस्तू निर्माण करण्यात स्थानिक लोकांना शक्य ती मदत करावी. शक्य असेल तिथे जाणीवपूर्वक स्वदेशी तंत्रज्ञानाचा उपयोग करावा. समुचित स्वदेशी तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी इतर संस्थांना मदत करावी. आपले सभासद प्र परदेशी अपसंस्कृतीच्या ओघामध्ये वाहून जाऊ नयेत यासाठी समुचित स्वदेशी तंत्रज्ञान विकसित करण्यासाठी इतर संस्थांना मदत करावी. आपले सभासद परदेशी अपसंस्कृतीच्या ओघामध्ये वाहून जाऊ नयेत यासाठी संस्थांनी शक्य असेल तिथे पर्यायी कार्यक्रम आयोजित करावे. जसे भारतीय वर्षाचे स्वागत, रक्षाबंधन, शिक्षण दिन, प्राचीन वैद्यकीय दिन, गणेश पूजा, सरस्वती पूजा, सभासद परिवार संमेलन वगैरे. राष्ट्रीय जीवनात स्वदेशी. शिक्षण क्षेत्र समाज जीवनामध्ये समुचित परिवर्तन घडवून आणण्यासाठी शिक्षण हे उच्च माध्यम आहे. जगातील प्रमुख देशांमध्ये आणि भाषांमध्ये उपलब्ध असलेले ज्ञान व्यवस्थितरित्या अनुवादित करून आधी हिंदीत व मग इतर भारतीय भाषांमध्ये उपलब्ध करून दिले पाहिजे. हे काम एका विशेष कार्यगटातर्फे संचालित केले जावे.
भारतीय भाषा नसलेले संगणक आणि कार्यप्रणाली यांच्या विक्रीला भारतात बंदी असावी. भारतीय भाषांमध्ये अक्षरे प्रमाणीकरण आणि सुलभतेच्या दृष्टीने युनिकोडमध्ये असावे. पूज्य विनोबा भावे यांचे एक स्वप्न होते की सर्व भारतीय भाषा आणि दक्षिण व पूर्व आशियाई देशांतील भाषांसाठी देवनागरी लिपीचाच वापर करावा. देवनागरीला ते अतिशय उपयोगी मानत असत. तिला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने एक संस्था स्थापन करावी. हे काम सक्तीने नाही तर सार्क संस्थांमार्फत योग्य प्रचार करून होऊ शकेल. गुगल, याहूप्रमाणे तर सामाजिक संस्थांमध्ये योग्य प्रचार करून होऊ शकेल. गुगल, याहूप्रमाणे भारतीय अनुदाब कंपन्यांना योजनापूर्वक प्रोत्साहन द्यावे म्हणजे आपले व्यवहार जास्त सुरक्षित होतील. वाईट संस्कृतीचा प्रसारावर थोडा वचक बसेल. राष्ट्रजीवन राष्ट्रीय जीवनातील सर्व क्षेत्रांतील नेतृत्व आणि विशेषतः आर्थिक व राजकीय क्षेत्रात नेतृत्व आज परदेशी मोहजालात फसलेले आहे. वाढती परदेशी पकड हा त्याचाच परिणाम आहे. या मोहजालातून नेतृत्व नेतृत्वाला बाहेर काढण्याचे काम सामाजिक नेतृत्वाला करावे लागेल. परदेशी पैशांच्या झगमगाटावर आणि बाजार केंद्रित आर्थिक नीतीमुळे आपला देश वेगाने प्रगती करू शकणार नाही, महान बनू शकणार नाही. त्यासाठी आपल्या देशातील नागरिकांची आंतरिक प्रेरणा जसे देशभक्ती, पूर्ण पूर्णत्वाची आकांक्षा, देशाला जगात सन्मान प्राप्त व्हावी अशी तीव्र इच्छा, नवीन उच्चांक स्थापन स्थापण्याची उर्मी, देशाचे तत्त्वज्ञान जगाला देण्याची अभिलाषा जागी करावी लागेल आणि ही प्रेरणा स्वदेशीच्या भावनेनेच जागी होईल. पंथा विद्यते अयनाय. धन्यवाद.